मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरती आज आज चक्काजाम आंदोलन करण्यात आलं आहे. आपण जर बघितलं तर आपण आता त्या घटनास्थळावर आहोत. या ठिकाणी जर बघितलं तर वसईच्या चिंचोटी हद्दीमध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा अध्यक्ष हितेश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आज प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेत आपल्याला पाहायला मिळत आहे. त्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा झालाच पाहिजे या मागणीसाठी जे आहे ते प्रहार जनशक्ती पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत आज एक- एकजुटीने आहेत. आपल्यासोबत जिल्हा अध्यक्ष आहेत आपण त्यांच्यासोबत. दादा, काय सांगाल, काय आंदोलनाची रूपरेषा आहे आजच्या?
खरं म्हणजे आज जे आंदोलन आहे ते माननीय पक्ष राष्ट्रीय अध्यक्ष आमचे बच्चू भाऊ हे शेतकऱ्यांचं कर्जमाफी झालं पाहिजे ह्यासाठी त्यांनी खरं म्हणजे अन्नत्याग आंदोलन केलं. पायी चालले दीडशे किलोमीटर, परंतु हे सरकार झोपलेल्यांना जाग नाहीये. त्यासाठी आज आम्ही हे पालघर जिल्ह्यात मुंबई अहमदाबाद हायवे हा राष्ट्रीय महामार्ग जाम केलेला आहे.
काय मागण्या आहेत आपल्या?
खरं म्हणजे शेतकऱ्यांचं जे ह्या सरकारने निवडणुकीपूर्वी सांगितलं होतं सातबारा कोरा करू, तो केला नाही. मच्छीमार बांधवांना त्रास, कामगारांना त्रास, शेतमजुरांना त्रास, आमच्या दिव्यांग बांधवांचं मानधन वाढत नाही सहा हजार रुपये, त्यासाठी आज हे आंदोलन घेतलेलं आहे.
यापुढे कशी रूपरेषा असेल याची?
या यापुढे आमची रूपरेषा ही फार तीव्र अजून होणार आहे जर सरकारने ही दखल घेतली नाही तर.
नक्कीच आपण जर बघितलं असेल तर तीव्र स्वरूपाच्या ज्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या सर्व या ठिकाणच्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून दिलेल्या आहे. आपण जर या ठिकाणी जर बघितलं तर पूर्णतः मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग हा पूर्णतः जाम करण्यात आलेला आहे. गुजरात आज सकाळी दहा वाजता हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी देखील झालेली आहे आणि एक लेन जे आहे गुजरात मुंबईकडून गुजरातकडे या ठिकाणी जर बघितलं तर आपण या ठिकाणी टायर जाळून जे आहे निषेध व्यक्त करण्यात येत आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आक्रोश कुठेतरी आपल्याला पाहायला मिळत आहे प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून. जे आपण जर बघितलं तर या ठिकाणी पूर्णतः मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग जोपर्यंत शेतकऱ्यांच्या सातबारा कोरा होत नाही तोपर्यंत हे आंदोलन तीव्र स्वरूपाचं असणार देखील, अशा देखील माहिती या अ, आंदोलनकर्त्यांनी दिलेली आहे. एपीएस मराठीसाठी संदीप गायकवाड, वसई.